नमस्कार शेतकरी बंधूंनो, रॉयल लक्की या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही कलिंगडाचा प्लॉट बघू शकता, एक्सलंट ग्रोथ झालेली आहे, खूप चांगली वाढ झालेली आहे. याच्या मागचं कारणसुद्धा पेपरसुद्धा आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो पेपर टाकताना आपण थोडीशी एक दिरंगाई करतो, म्हणजे काय करतो किंवा वेळ नाही आहे त्याच्यासाठी आपण ह्या पद्धतीने पेपर टाकतो, म्हणजे मजुराचा खर्च वाचल, पेपर पण लवकर टाकणं होऊन जाईल. पण याचा तोटा असा होतो का आपल्या वेलाची जी ग्रोथ आहे ती चांगल्या प्रकारे होत नाही. आपण जर मल्चिंग पेपर टाकतोच आहे ना, तर त्याला पूर्णप्रमाणे असं झाकल्या गेलेला पाहिजे, जेणेकरून असं नको वाटायला की बा खर्च होतो आहे पण पेपर टाकायचं तर आहे, पण थोडीफार माती वगैरे टाकून दिली आणि पेपर बनवून टाकला, पण त्याच्यानुसार पाहिजे तशी ग्रोथ आपल्याला त्याच्यामध्ये मिळत नाही. पण मग तुम्ही काय करू शकता बघा, आता हा जो दुसरा प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये आपण काय केलेलं आहे, याच्यापेक्षा लेट प्लॉट आहे, पण याची ना पेपर तुम्ही बघू शकता एकसारखा पेपर टाकलेला आहे, पूर्ण बुजलेला आहे. त्याच्यामुळं हा लेटचा प्लॉट असतानासुद्धा म्हणजे एक्सलंट अशी ग्रोथ चांगली व्हायला लागलेली आहे, वेल पण पूर्ण खाली फेकल्या गेलेले आहे. आणि हा फरक तुमच्या पेपर टाकण्याच्या पद्धतीवर सुद्धा अवलंबून असतो. अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.